रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
सध्या पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज भाजपने लोणी काळभोर, कदमवाकवस्ती, वडकी जिल्हा परिषद गट आणि लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती पंचायत समिती गणातून अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. लोणी काळभोर जिल्हा परिषद गटातून पूनम गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. लोणी काळभोर पंचायत समिती गणातून श्वेता कमलेश काळभोर तर कदमवाकवस्ती पंचायत समिती गणातून ज्ञानेश्वर नामुगडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या अगोदरच लोणी काळभोर जिल्हा परिषद गटासाठी शीतल कांबळे, लोणी काळभोर पंचायत समिती गणातून रेश्मा काळभोर तर कदमवाकवस्ती पंचायत समिती गणातून अमोल टेकाळे यांना उमेदवारी दिली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने या गटातील अधिकृत उमेदवार जाहीर केले आहे. त्यामुळे या गटात खरी लढत ह्या दोन्ही पक्षांमध्ये होणार आहे.
रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.